ती संबाधिता काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. सभा सकळ साधू संतांची, महामुनी भक्ती यांची, पंडित पाठक ज्ञानी यांची, या सकळा ते विनवणी करा विठ्ठल स्मरण. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया. महायोग पीठे तटे भीमरत्यं वरं पुंडलिकाय दाते
दुसरे चरण संताच्या त्यांच्या कृपादाने कृपादाने
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताची या, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग ज्ञानोबारायांचे प्रियस्य असणारे, प्राणस्य असणारे, वयाच्या सोळाव्या वर्षी ज्यांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली असे असणारे महाराष्ट्राचे जनता राजे राजा तुमच्या हातामध्ये तलवार असणं आणि ढाल असणं ही तुमची भक्ती आहे, हा तुमचा परमार्थ आहे. परंतु आमच्या गळ्यामध्ये माळ असणं आणि हातामध्ये टाळ असणं ही आमची भक्ती, हा आमचा परमार्थ आहे, असा उपदेश करणारे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. बघा, आपल्या या ठिकाणी मेंढी माऊलीच्या आगमनानिमित्त चालू असलेला हा कीर्तन महोत्सव आणि त्या निमित्तानं आजची कीर्तन रूपी सेवा माझ्या वाटेला आली आणि त्या योगानं तुम्हा सर्वांचंच मला दर्शन. विठ्ठल विठ्ठल. अभंग चार चरणाचा आहे, ज्यांना जगद्गुरु अशी पदवी आहे, त्या तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगात तुकोबाराय म्हणतात, बाबा या संतांचे आपल्यावरती एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत की सांगता येऊ शकत नाही, एवढे उपकार आहेत. काय सांगू आता संतांचे उपकार. बघा, संतांचे बरेच उपकार आहेत, सांगता येऊ शकत नाही एवढे उपकार आहेत, पण त्यातला एक उपकार सांगितलाय. कोणता? संतांनी आपल्याला काय केलं? संतांनी आपल्याला उठवण्याचं म्हणजे जागवण्याचं काम केलं. आपण सगळेजण झोपलोय. तुम्ही म्हणसाल, ताई आम्ही काय तुम्हाला येड दिसतोय का? इथं साडेसात वाजल्यापासून आम्ही कीर्तनाला येऊन बसलोय आणि तुम्ही कुशाल झोपलोय म्हणताय. तर बघा, आपण झोपलोय संसार रूपी मार्गामध्ये आणि आपल्याला जाग कुठं व्हायला सांगितलंय? परमार्थ रूपी मार्गामध्ये करतात.
उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणे ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या, ओ धनदार पुत्र जना, धनदार पुत्र जना.